श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण गीतेचा अभ्यास करत आहोत. श्रीकृष्ण महाराजांनी अर्जुनाला गीतेत काय उपदेश केलेला आहे त्याच्यावरती आपण चर्चा करत आहोत. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलं की वाचिक तप काय असतं, वाचिक तप कशाला म्हणायचं आणि स्वाध्याय यावरती अगोदरच्या सत्रामध्ये थोडा विस्ताराने चर्चा केलेली आहे. आता या सत्रामध्ये आपण मानसिक तप कशाला म्हणायचं हे पाहणार आहोत. कायिक, वाचिक आणि मानसिक अशा तपाचे प्रकार आहेत. तर आजच्या सत्रामध्ये मानसिक तप कशाला म्हणायचं ते पाहू. श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये काय म्हणतात, त्याचा श्लोक असा आहे, मनः प्रसादः मनः प्रसादः सौम्यत्वं मौनम आत्मविनिग्रह भावसंशुद्धिरिते तपो मानसम उच्यते. हा श्लोक आणखी एक वेळेस वाचतो. मनः प्रसादः सौम्यत्वं मौनम आत्मविनिग्रह भावसंशुद्धी इत्येत तपो मानसम उच्यते. याचा अर्थ असा, मराठीत अर्थ असा आहे की मनाची प्रसन्नता, मन प्रसन्न असावं, सरळपणा, मनुष्याने सरळ वागावं, मौन धारण करावं आणि आत्मसंयम आणि शुद्ध भावना, भावना शुद्ध असाव्यात, यास मानसतप असे म्हणतात. अशा प्रकारचं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये अर्जुनाला सांगत आहेत. आपण एक एक पाहू. मनाची प्रसन्नता, मन केव्हा प्रसन्न होतं? मन हे नेहमी विचार करत असतं आणि मन हे इच्छा करत असतं. तिच्या इच्छेप्रमाणे काही घडलं तरी मन प्रसन्न होतं. मनाला प्रसन्न ठेवायचं असेल तर तिच्या इच्छेप्रमाणे वागलं आपण, त्याला जे काय पाहिजे ते दिलं की मन प्रसन्न होतं. आता एखादी गोड पदार्थ आपल्याला आवडतो, गुलाबजामुन आवडतो. मग मन विचार करतं की आपल्याला गुलाबजामुन पाहिजे. मग गुलाबजामुन खाल्लं की मन प्रसन्न होतं. गुलाबजामुन नाही दिलं की काय होतं, मग मन बंद करतं. तर मनाचं काय आहे, मनाची इच्छा पूर्ण झाली की प्रसन्नता असते. परंतु होतं काय, ह्या संसारिक गोष्टी आहेत, मन तेवढ्यापुरतं संतुष्ट राहतं, तेवढ्यापुरतं संतुष्ट राहतं, आणखी इच्छा करतं. ह्या इच्छेला काही अंत नाही. आणखी त्याला गुलाबजामुन पाहिजे असतं. एक गुलाबजामुन खाऊन किंवा एक वेळेस गुलाबजामुन खाऊन मन संतुष्ट होत नाही, आणखी खावंसं वाटतं. तर ह्या ज्या इच्छा आहेत, इच्छा काही कमी होत नाहीत आणि मन नेहमी अतृप्त असतं, असंतुष्ट असतं आणि ह्या इच्छेला काही अंत नाही. मग काय करायचं, मग काय करावं? मनाला जबरदस्ती करू नये. जबरदस्ती केल्यानंतर बंद करतं. हा आपल्याला अनुभव आहे. त्याला जबरदस्ती केला की मन बंद करतं. मग काय करायचं? मनाचा एक चांगला गुण आहे, असा आहे की एका गोष्टीमध्ये रमलं की तिथंच रमतं, दुसऱ्या गोष्टीचा विचार करत नाही. हा मनाचा फार चांगला गुण आहे, त्याचाच आपण फायदा करून घ्यावा. मग काय करावं? मनाला जे बहिर्मुख असतं मन, म्हणजे मन जास्त संसारामध्ये गुंतत असतं, त्याला आपण काय करायचं, अंतर्मुख करायचं. म्हणजे आत आपल्या शरीरामध्ये, त्याला गुंतवायचं, त्याला अंतर्मुख म्हणतात. बहिर्मुख होण्यापेक्षा अंतर्मुख व्हायचं. मग अंतर्मुख कसं व्हायचं? त्याला विषयापासून परावर्त करण्याचा हाच मार्ग आहे की बहिर्मुखापेक्षा अंतर्मुख व्हायचं. आता अंतर्मुख कसं व्हावं? अंतर्मुख होण्यासाठी बरेच उपाय आहेत. मी नेहमी सांगतो, अंतर्मुख होण्यासाठी मूळ सर्वात चांगला उपाय म्हणजे काय, ब्रह्ममुहूर्तावरती उठावं. ब्रह्ममुहूर्त कशाला म्हणायचं की सूर्योदयाच्या अगोदर 3 तास, त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. म्हणजे सूर्य समजा 6 वाजता उगवत आहे तर 3 वाजता उठावं. परंतु असं काय आपल्याला जमत नाही. मग हळूहळू काय करायचं, ठीक आहे, सुरुवात जी आहे, सुरुवात करायची की 5 वाजता उठा किंवा 5:30 वाजता उठा. आपण नेहमी 7 किंवा 8 वाजता उठतो दररोज, तिच्यापेक्षा थोडं लवकर उठायचं. मग लवकर उठल्यानंतर काय करायचं, पहिल्या प्रथम मी नेहमी सांगतो की प्राणायाम करावा. आता सर्वांना माहीत आहे, रामदेव बाबा प्राणायाम शिकवतात. प्राणायाम करायचा.
रामदेव बाबांनी जसं शिकवलं तशा प्रकारचा प्राणायाम करायचा. आणि हिच्यामध्ये मी म्हणेल या प्राणायाममध्ये ओंकार आपण म्हणतो ना, प्राणायाम झाल्यानंतर काय करायचं, ओमचा उच्चार करायचा. म्हणजे डोळे बंद करायचे आणि ओंकारचा उच्चार करायचा. ओ अशा प्रकारचा ओंकारचा उच्चार करायचा. नंतर भ्रमरी प्राणायाम करायचा. भ्रमरी प्राणायाम मी नेहमी सांगतो की मुलांनी, लहान मुलांनी भ्रमरी प्राणायाम करावा, ओंकाराचं उच्चारण करावं आणि भ्रमरी प्राणायाम करावा, त्यांना बुद्धीची वाढ होते. पहा, करून बघा तुम्ही. भ्रमरी प्राणायाम म्हणजे अशा प्रकारे भ्रमरी प्राणायाम करावा. ओंकार आणि भ्रमरी प्राणायाम हा फार महत्त्वाचा आहे. आता प्राणायाम झालं, ओंकार झाला, भ्रमरी प्राणायाम पण झालेला आहे. नंतर शांत बसायचं, काही करायचं नाही, शांत बसायचं. आणि आपले जे इष्टदेव आहे, आपण ज्या देवाला भजतो त्या देवाचं नामस्मरण करायचं. आता नामस्मरण मनातल्या मनात करायचं. नामस्मरण करत राहायचं, काही वेळ नामस्मरण करायचा. नंतर मग नामस्मरण पण बंद करायचं. नामस्मरण पण बंद करायचं आणि डोळे झाकून, आपण डोळे झाकलेले आहोत, मनामध्ये नामस्मरण चालू आहे. काही वेळानंतर ते नामस्मरण पण बंद करायचं आणि आपल्या श्वासोश्वासावरती लक्ष द्यायचं की प्रत्येकजण श्वास घेतो, श्वासोश्वासावरती लक्ष द्यायचं. श्वास आत येत आहे, श्वास बाहेर जात आहे. आपण जे श्वास घेतो त्या श्वासामध्ये फार ताकद आहे, या प्राणामध्ये फार ताकद आहे. आपण विचार करायचा की मी जे प्राण घेतो आहे, म्हणजे श्वास घेत आहे, तिच्यामध्ये या निसर्गाची ऊर्जा, या कॉस्मिक एनर्जी माझ्या शरीरामध्ये आत येत आहे. हे पहा, शरीर या निसर्गामध्ये, या आकाशामध्ये, या कॉस्मॉसमध्ये फार ऊर्जा भरलेली आहे. मग ती ऊर्जा आपण असं ध्यान करायचं. आपण असं समजायचं की ही ऊर्जा माझ्या श्वासाद्वारे माझ्या शरीरात येत आहे आणि ज्यावेळेस शरीरात येते नंतर थोडा वेळ ती थांबते आणि नंतर मग आपण ज्यावेळेस उच्छ्वास करतो म्हणजे श्वास सोडतो त्यावेळेस काय होतं की आपल्या शरीरातील दोन गोष्टी होतात आणि त्या दोन गोष्टी आपण समजायच्या की एक शारीरिक, माझे जे शरीरामध्ये जितके काही दोष आहेत ते दोष निघून जात आहेत. मग शरीरामध्ये काही रोग आहे तो रोग नीट होत आहे, शरीरामध्ये काही कमतरता आहे ती कमतरता निघून जात आहे, अशा प्रकारचं आपण समजायचं. आणि दुसरं, माझ्या मनामध्ये जे विकार आहे ते विकार पण बाहेर जात आहेत. हे पहा, सायन्स पण सांगतं की ज्यावेळेस आपण श्वास घेतो त्यावेळेस काय ऑक्सिजन असतं आणि ज्यावेळेस सोडतो ते काय होतं, कार्बन डायऑक्साईड जातं. म्हणजे काय होतं की आपल्या शरीरातील जी वाईट गोष्टी आहेत त्या बाहेर पडतात. आपल्या शरीरातल्या वाईट गोष्टी ज्या आहेत कार्बन डायऑक्साईडच्या माध्यमातून बाहेर पडतात. श्वास घेताना ऑक्सिजन घेतो आणि आपण सोडते वेळेस कार्बन डायऑक्साईड सोडतो. हे सायन्स सांगत असतं. तशाच प्रकारची आपण भावना ठेवायची की माझ्या श्वासाद्वारे या जगातली, या संसारातली, या आकाशातली ऊर्जा माझ्या शरीरात येत आहे आणि ती ऊर्जा मला निरोगी बनवत आहे, माझं मन स्वस्थ करत आहे. अशा प्रकारची भावना करायची. काही वेळ हे करत राहायचं की श्वासोश्वासावरती लक्ष केंद्रित करायचं. नंतर हळूहळू काय करायचं ते पण सोडून द्यायचं आणि अशी भावना करायची की माझ्या हृदयामध्ये मी तर आहे, मी जीव आहे, माझ्या हृदयामध्ये मी स्वतः जीव आहे, मग माझ्याबरोबर माझा इष्टदेव, माझा भगवंत पण माझ्याबरोबर आहे, अशी भावना करायची. म्हणजे माझ्या हृदयात दोघंजण वास करत आहेत. माझ्या हृदयामध्ये काय दोघंजण वास करत आहेत की एक मी वास करतो आणि माझा इष्टदेव भगवान वास करतो. श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये सांगतात की मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करतो. ज्यावेळेस तो विषय येईल त्यावेळेस आपण विस्ताराने पाहू की श्रीकृष्ण महाराज कसे आपल्या हृदयात वास करतात. परंतु आता फक्त एवढं समजून घेऊ की आपल्या हृदयामध्ये मी आहे आणि माझा भगवंत आहे.
तसा उपनिषदामध्ये पण याचा उल्लेख येतो. उपनिषदामध्ये सांगितलेलं आहे उदाहरण देऊन की एका झाडावरती दोन पक्षी बसलेले आहेत. एक पक्षी जो आहे तो झाडाची फळे खातो आणि दुसरा जो पक्षी आहे तो नुसता बसलेला आहे, तो काही करत नाही, फक्त तो पक्षी पहिल्या पक्षाकडे बघत राहतो. पहिला पक्षी म्हणजे आपण जीव, आपण संसार करतो, संसाराचे भोग भोगतो. दुसरा पक्षी म्हणजे आपला इष्टदेव, आपला भगवान, तो आपल्याकडे पाहत असतो. तर माझा सिद्धांत आहे, हा दुसरा जो पक्षी आहे तो त्याला मी दादा म्हटलेला आहे आणि मी जो आहे हा भाऊ, लहान भाऊ. आता याच्यावरती विषयांतर करत नाही, तो विषय फार मोठा आहे, केव्हा तरी आपण यावरती चर्चा करू. परंतु एवढं लक्षात ठेवा की आपल्या हृदयामध्ये दोघे जण आहेत, मी आहे आणि माझा इष्टदेव भगवंत आहे. शास्त्रांनी पण सांगितलेलं आहे, आपल्या संतांनी पण सांगितलेलं आहे की हे आपला देह जो आहे हे भगवंताचं माहेर आहे, भगवंताचं घर आहे. हे शरीर भगवंताचं देवालय आहे. अशा प्रकारची भावना करायची आणि काय करायचं, काय करायचं नाही, गप्प बसायचं. आपल्या भगवंताजवळ मी बसलेलो आहे, फक्त काही बोलायचं नाही. मग भगवंताला सर्व समजतं, आपल्या इष्टदेवाला समजतं की त्याला काय पाहिजे, ह्याला काय गरज आहे, शारीरिक काय गरज आहे, मानसिक काय गरज आहे किंवा भौतिक काय गरज आहे. आपण नुसता भगवंताजवळ बसलं की या सर्व गोष्टी भगवंत आपल्या पुरा करतो. आता याच्यामध्ये एक उदाहरण देतो तुम्हाला की उपनिषदामध्ये एक उदाहरण येतं की एक शिष्य आहे, त्या शिष्याला काही प्रश्न पडलेले असतात. मग तो गुरुकडे जातो त्याचं उत्तर शोधण्यासाठी आणि गुरु झाडाखाली बसलेले असतात, ध्यानामध्ये बसलेले असतात. मग हा शिष्य जातो, साष्टांग दंडवत करतो. आता गुरु तर ध्यानात बसलेले आहेत, मग काय करावा, काही करत नाही, गुरुच्या समोर नुसतं बसतो, डोळे झाकून बसतो. काही वेळ बसल्यानंतर त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळतात, असं उपनिषदामध्ये उल्लेख आहे. रामायणामध्ये सुद्धा उल्लेख येतो की की गरुड जे आहे, ज्यावेळेस रामचंद्र प्रभू आणि लक्ष्मणाला गरुड पाश लागला, गरुड पाशामध्ये बांधलं गेले युद्धामध्ये, त्यावेळेस हनुमंतराय गरुडाकडे गेले, गरुडाला विनंती केली, गरुड आले आणि त्यांनी तो गरुडपाश काढला. मग त्यावेळेस काय झालं की त्या गरुडाला वाटलं की हे रामचंद्र प्रभू हे गरुड पाशा हे सर्पपाशामध्ये कसं अडकले, गरुड पाशात नाही सर्पपाशामध्ये कसं अडकले, आणि मी त्यांचा सर्पाचा पाश जो आहे, नागपाश आहे, तो मी काढला, म्हणजे मी श्रेष्ठ आहे, अशा प्रकारचा एक अभिमान झाला. म्हणजे रामचंद्र प्रभू हे खरंच भगवंत आहेत का, अशी शंका ज्यावेळेस गरुडाला आली, असा गर्व पण झाला. मग आता काय करावं? मग गरुड काय केले, ही शंका दूर करण्यासाठी काय केले, काकभुशुंडी एक मोठे ऋषी आहेत, त्यांच्या आश्रमात गेले. मग कथा अशी येते की हा जो संशय आहे तो गरुड ज्यावेळेस त्यांच्या आश्रमाच्या हद्दीत आले, आणखी त्यांच्याजवळ गेले नाही आहेत, नुसतं हद्दीत आले तरी त्याचा संशय दूर झाला. म्हणजे की ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या होतात की जर तुमचा वेवलेंथ म्हणतो आपण जुळलं की आपली विचार करण्याची पद्धत आणि गुरुची विचार करण्याची पद्धत जर जुळलेली असली तर गुरुजवळ नुसतं बसलं तरीसुद्धा तुमचं कार्य होऊन जातं, तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळतात. आता याचं साधं उदाहरण समजण्यासाठी आता सध्याच्या मॉडर्न सायन्समध्ये सांगतो बघ. आता काही समजेल का नाही माहीत नाही, जे इलेक्ट्रिकल इंजिनियर आहेत त्यांना समजेल. ट्रान्सफॉर्मर असतो, ट्रान्सफॉर्मरमध्ये दोन वाइंडिंग असतात, एक वाइंडिंगजवळ दुसरी वाइंडिंग असते. मग पहिल्या वाइंडिंगमध्ये विद्युत प्रवाह आला की दुसऱ्या वाइंडिंगमध्ये सुद्धा विद्युत प्रवाह येतो, त्याला इंडक्शन इफेक्ट म्हणतात. हे इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांना समजेल ट्रान्सफॉर्मर कसं कार्य करतं. प्रायमरी वाइंडिंगमध्ये, पहिल्या वाइंडिंगमध्ये समजा विद्युत प्रवाह आला, करंट आला की आपोआप दुसऱ्या वाइंडिंगमध्ये विद्युत प्रवाह येतो. आणखीन एक, प्रत्येकजण मोबाईल वापरतो. आजकाल सर्वांना माहीत आहे की मोबाईल कसं चार्ज करायचं.
आपण सगळा मोबाईल तो चार्जर लावतो आणि चार्ज करतो. पण काही जण काय करतात की एक त्यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट आहे, तिचा चार्ज असतो ते इन्स्ट्रुमेंट, आपला मोबाईल फक्त तिच्यावरती ठेवायचा. मग काय होतं, आपला मोबाईल पण चार्ज होतो. हे बऱ्याच जणाला माहीत आहे. कसं होतं ते की एकाची ऊर्जा दुसऱ्यामध्ये जाते. तशाच प्रकारे जसं उपनिषदामध्ये सांगितलं की शिष्य गुरुपुढे बसला, प्रश्न विचारले नाहीत, परंतु त्या शिष्याला आपल्या प्रश्नाची उत्तरं समजली. तशाच प्रकारे सांगायचा उद्देश माझा एवढा आहे एवढं की आपण आपल्या भगवंताजवळ बसलेले आहोत. भगवंताजवळ बसल्यानंतर भगवंताला सर्व समजतं. माझ्या मनात काय आहे आणि मला काय पाहिजे आहे. जर तुमची इच्छा असेल, जी इच्छा असेल ती इच्छा भगवंताला कळते. परंतु तिच्यामध्ये एक आहे की तुमचं विचार करण्याची आणि भगवंताची विचार करण्याची जी वेवलेंथ आहे ती एक असायला पाहिजे. केव्हा होतं हे? जेव्हा तुम्ही भगवंताला पूर्णपणे शरण जाल तेव्हा होईल. मग असा विचार करत राहायचा. ह्या गोष्टी जे मी सांगत आहे हळूहळू होईल. डोळे झाकायचं, माझा भगवंत माझ्याजवळ बसलेला आहे किंवा मी भगवंताजवळ बसलेला आहे. काही बोलत नाही, कोणी कोणाला बोलत नाही. परंतु असा रोज अभ्यास केला तर मन हळूहळू शांत होईल. करून पाहावं. प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असतो. प्रत्येक या गोष्टी सांगण्यापेक्षा अनुभवाच्या महत्त्वाच्या. प्रत्येकाने अनुभव घ्यावा. आता ह्या काही गोष्टी आहेत की मन शांत करण्याच्या. आपण संसारिक माणसं आहोत. संसारामध्ये विषयाचा भोग घ्यावाच लागतो. संसारिक मनुष्याला विषयाचा भोग घ्यावाच लागतो. इवन संन्यासी मनुष्य जे असतात ते पण त्यांना पण काहीच प्रमाणामध्ये, सीमित प्रमाणामध्ये विषयाचा भोग घ्यावाच लागतो. पण विषय त्यांचे वेगळे असतात, आपले संसारिक माणसाचे विषय वेगळे असतात. तर ह्या मनाला विषयाचा भोग भोगू द्यावा, परंतु किती सीमित, त्याच्या गरजेपुरता, ज्या गरजेपुरता विषय भोगू द्यावा. आता कसं आहे, गरज भागली ठीक आहे, परंतु गरज भागल्यानंतर सुद्धा आणखीन विषय पाहिजे हे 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 करू नये. आता याच्यामध्ये काय, संसार हा का तळ्यासारखा आहे. तळं आपल्याला सर्वांना माहीत आहे. आपण घोड्याला तळ्याजवळ घेऊन गेलो, घोड्याला तहान लागलेली आहे, घोडा काय करतो, पाणी पितो. पाणी पिऊ द्यावं त्याला, त्याची इच्छा आहे पाणी प्यायची, त्याला तहान लागलेली आहे, पाणी पिऊ द्यावं. समजा आपण त्याला पाणी नाही पिऊ दिलं तर तो बंड करेल, उड्या मारेल. त्याला पाणी पिऊ द्यावं, तेवढ्यापुरतं ठीक आहे. परंतु त्या घोड्याला त्या तळ्यामध्ये विहार करू देऊ नये, तळ्यामध्ये विहार करू देऊ नये. तहान लागली, पाणी पे आणि निघ, परंतु त्या तळ्यामध्ये विहार करू नको, आंघोळ करू नको. तशाच प्रकारे आपण विषयाचा भोग तेवढ्यापुरता घ्यावा जेवढे आपल्याला गरज आहे, त्या विषयामध्ये गुंतून जाऊ नये. त्या विषयामध्ये काय गुंतून जाऊ नये, त्याचा विषयाचा गुलाम होऊ नये. विषयाचा गुलाम होणं फार वाईट गोष्ट आहे. आता शास्त्रामध्ये उल्लेख येतो की शरीराला रथ मांडलेला आहे. शरीर काय आपलं हे रथ मांडलेलं आहे. आणि हे इंद्रिय जे आहेत, पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय असे 10, हे रथाचे 10 घोडे आहेत. आणि मन हे लगाम आहे. सारथी कोण आहे? सारथी हा बुद्धी आहे, सारथी बुद्धी आहे. आणि त्या रथामध्ये कोण बसलेला आहे? आपण जीव. आपल्या हृदयात जो जीव आहे किंवा मी जो आहे तो त्या रथात बसलेला आहे, अशी शास्त्रामध्ये उल्लेख येतो. मी आणखी एक वेळेस सांगतो, शरीर म्हणजे रथ आहे, इंद्रिये घोडे आहेत, मन लगाम आहे, सारथी बुद्धी आहे आणि त्या रथात बसणारा जीव आहे. मग काय, त्या रथाला, रथाच्या घोड्याला जर स्वैर सोडलं तर काय होतं, रथ उधळतो. रथ एक घोडा एकीकडे ओढेल, दुसरा घोडा दुसरीकडे ओढेल. मग रथ कसा नीट जाईल? रथ नीट जाणार नाही, तो उधळेल. मग काय करायला पाहिजे? त्या सारथ्याने काय करायला पाहिजे? त्या घोड्याची लगाम आहे ती पकडायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा की इंद्रियाचे जे लगाम, जे मन आहे, बुद्धीनं आपल्या ताब्यात ठेवायला पाहिजे. म्हणजे हा रथ आहे हा नीट चालेल. मग विषयाचा भोग वरती आपण बोललेला आहे.
आता मन आणखीन शांत ठेवण्यासारखी काय करायला पाहिजे? या अगोदर जसं सांगितलं की आपण ध्यान धारणा करावी, प्राणायाम करावा. आणखीन एक सोपी पद्धत सांगतो, फार प्रभावी पद्धत आहे. आपल्याला वाटेल हे काय काय सांगत आहेत साहेब, परंतु ही फार प्रभावी आहे, करून बघा. संताची संगत, संताची संगत फार महत्त्वाची आहे. मी नेहमी सांगतो, आपण कोणाबरोबर बसतो त्याचा प्रभाव आपल्यावरती असतो, त्याचे विचार आपल्यावरती प्रभाव टाकतात. म्हणून नेहमी आपण संताजवळ बसावं, गुरुजवळ बसावं. आता प्रत्येकाला गुरु असतील असं नाही आहे, परंतु संत तर असतातच. संताजवळ बसावं. आता संत कोणाला म्हणावं, संत कशाला कोणाला म्हणावं? संताची माझी फार सोपी व्याख्या आहे. संत ओळखणे फार सोपं आहे माझ्या म्हणण्याप्रमाणे. आपण ज्याच्याजवळ बसलो, आपण ज्याच्या सहवासात आलो आणि ज्यांच्याजवळ बसल्यानंतर आपलं मन शांत होतं, त्यांना संत म्हणावे. त्या संताचं बोलणं आपल्याला ऐकावं असं वाटावं आणि ज्याच्याजवळ बसल्यामुळं आपली वाईट प्रवृत्ती जी आहे ती हळूहळू कमी होत जाईल, हळूहळू कमी होत जाईल, एकदम कमी होणार नाही, हळूहळू कमी होत जाईल. तर अशा व्यक्तीला संत म्हणावं. म्हणजे काय, ज्या व्यक्तीजवळ बसल्यानंतर आपलं मन शांत होतं, त्यांचं बोलणं ऐकावंसं वाटतं, आपली वाईट प्रवृत्ती हळूहळू कमी होते, अशा संताजवळ बसावं, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं. ते का म्हणतात, ते कसे वागतात, तशा प्रकारे आपण वागावं. आता मी नेहमी ऐकत असतो की आमचे गुरु एवढे मोठे, आमचे गुरु तेवढे मोठे, असे सर्वजण म्हणतात. चांगली गोष्ट आहे, गुरु हा श्रेष्ठच असतो, परंतु गुरु कसे वागतात तसं आपण वागतो का हो? का नुसतं म्हणायचं की माझे गुरु श्रेष्ठ, माझे गुरु मोठे? मग माझे गुरु जर श्रेष्ठ आहेत तर ते कसे आचरण करतात, ते काय म्हणतात, त्याचं आपण ऐकतो का, त्यांच्याप्रमाणे वागतो का, हे महत्त्वाचं आहे. नुसतं बोलून माझे गुरु श्रेष्ठ, माझे गुरुबाबा फार मोठे आहेत, श्रेष्ठ आहेत, ठीक आहे, गुरुबाबा श्रेष्ठ आहेत, पण गुरुबाबा कसे वागतात, कशा प्रकारे त्यांचं आचरण असतं. आता मी याच्यामध्ये एक उदाहरण सांगतो गुरुबाबाचं, की एक वेळेस त्यांच्याबरोबर जेवण्याचा मला प्रसंग आला.
तर जेवण झाल्यानंतर थोडक्यात सांगतो, जेवण झाल्यानंतर त्यांनी काय केलं की ताटातलं सर्व अन्न आहे ते जेवले आणि शेवटी वाटीमध्ये पाणी घेतले, वाटीमध्ये बोट फिरवले, ते पाणी पेले, नंतर ताटामध्ये पाणी टाकलं आणि ते ताट हाताने पुसून असं ते पाणी प्याले. सांगायचा उद्देश की एक अन्नाचा कणसुद्धा त्यांनी वाया जाऊ दिला नाही. अशा प्रकारे आपण वागतो का? त्यांचे गुणधर्म आपण घेतो का? आपण गुरु मानतो, बरोबर आहे, नुसतं गुरु मानून उपयोग नाही. अशा संताची ते कसं आचरण करतात, कसे वागतात, काय बोलतात, कसे बोलतात, हे आपल्या आचरणात आणतो का? आचरण फार महत्त्वाचं आहे. आता कित्येकांना प्रत्येक वेळेस गुरु भेटतात असं नाही आहे, प्रत्येक गुरुजवळ राहणं जमत नाही आहे. मग काय करायचं की ग्रंथाचं वाचन करायचं. आता हा ज्ञानेश्वरी आहे, या ज्ञानेश्वरीचं वाचन करायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं, जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस नामस्मरण करायचं, ध्यान करायचं. ध्यान सांगितलंस, पहाटे ध्यान फार चांगलं होतं. तर अशा प्रकारे काही उपाय केले तर आपलं मन शांत होतं आणि यालाच मानसिक तप म्हणतात. मानसिक तपावरती पुष्कळ बोलता येईल. आता हे सत्र इथेच थांबवतो की आणखीन काही जो आहे श्रीकृष्ण महाराज आणखीन काय म्हणतात मानसिक तपाबद्दल ते पुढच्या सत्रात बघू. हे सत्र इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.